नमस्कार माझ्या अत्यंत जिवलग आणि श्रद्धावान भाविकांनो. नवीन वर्षाच्या या मंगलमयी उंबरठ्यावर उभे असताना 2026 हे वर्ष तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडण्यासाठी सज्ज झाले आहे. आज मी तुम्हाला अशा 3 भाग्यवान आणि बुद्धिवान राशींबद्दल सांगणार आहे, ज्यांच्या बुद्धिमत्तेचा आणि चातुर्याचा डंका 2026मध्ये संपूर्ण जगभर वाजणार आहे. या राशींकडे पाहण्याचा जगाचा दृष्टिकोन आता पूर्णपणे बदलणार आहे. पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला खरोखरच असे वाटत असेल की या नवीन वर्षात तुमच्या आयुष्यात केवळ विजय आणि यशच मिळावे, तर या व्हिडिओला आत्ताच्या आत्ता एक मनापासून लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या सर्वांचे आधारस्तंभ श्री स्वामी समर्थ असे पूर्ण निष्ठेने नक्की लिहा आणि तुमच्या अंतर्मनात ज्या देवावर अढळ विश्वास आहे त्या तुमच्या लाडक्या दैवताचे नाव लिहायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका शब्दाच्या प्रार्थनेमध्ये अशी अद्भुत शक्ती आहे जी विश्वातील संपूर्ण सकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यात खेचून आणू शकते. आपल्या या चॅनलला त्वरित सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या हाईप बटनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून हा दैवी संदेश महाराष्ट्रातील घराघरात पोहोचेल आणि तुमच्या या श्रद्धेचे फळ तुम्हाला वर्षाच्या सुरुवातीलाच प्राप्त होईल. 2076 मधील सर्वात हुशार राशींच्या या यादीत पहिली रास आहे ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीच्या माझ्या प्रिय बांधवांनो आणि भगिनींनो, मला जाणीव आहे की गेल्या काही वर्षात तुमच्या बुद्धिमत्तेचा योग्य तो सन्मान झाला नाही. लोकांनी तुम्हाला समजून घेण्याऐवजी तुमच्या द्विधा मनस्थितीचा उपहास केला. पण 2026मध्ये ग्रहांची चाल अशी काही बदलणार आहे की तुमची निर्णय क्षमता ही हिऱ्यासारखी चमकणार आहे. तुमचा राशीस्वामी बुध हा 2026मध्ये अत्यंत बलवान स्थितीत असणार आहे, ज्यामुळे तुमच्या वाणीत आणि विचारात एक अद्भुत जादू निर्माण होईल. तुम्हाला अनेकदा असे वाटले असेल की आपण खूप हुशार असूनही वेळेवर आपल्याला योग्य शब्द सुचत नाहीत किंवा लोक आपल्याला गृहीत धरतात. पण आता ही परिस्थिती बदलणार आहे. तुमच्या आयुष्यात जे मानसिक गोंधळ होते, जी अस्वस्थता होती, ती आता संपणार आहे. तुमची बुद्धी आता अशा वेगाने चालेल की कठीण प्रसंगातही तुम्ही सहज मार्ग काढू शकाल. नात्यांमधील गुंतागुंत असो किंवा कौटुंबिक वाद, तुमच्या चतुराईने तुम्ही सर्व काही निस्तरून टाकाल. जर तुम्ही या बदलासाठी तयार असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्या आराध्य देवाचे नाव लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाईप बटन दाबून ही सकारात्मक ऊर्जा आपल्या मनात साठवून ठेवा.
मिथुन राशीच्या लोकांसाठी हे वर्ष आत्मिक शोधाचे देखील असेल. ग्रहांचे भ्रमण असे दर्शवते की तुमच्या कल्पनाशक्तीला आता प्रत्यक्ष कृतीची जोड मिळणार आहे. तुम्ही आतापर्यंत केवळ विचार करत होतात, पण 2026मध्ये तुम्ही ते विचार सत्यात उतरवणार आहात. तुमच्या घरातील जुन्या कटकटी किंवा नातेवाईकांसोबत असलेले मतभेद तुम्ही तुमच्या गोड बोलण्याने आणि हुशारीने कायमचे संपवून टाकाल. तुमच्या प्रगतीचा मार्ग जो आजवर अडथळ्यांनी भरलेला होता, तो आता पूर्णपणे मोकळा झाला आहे. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वामींचे नाव घेत पुढे जात राहा. जर तुम्ही अजूनही श्री स्वामी समर्थ असे लिहिले नसेल तर ते त्वरित करा, कारण हीच श्रद्धा तुम्हाला जगातील सर्व आव्हानांवर मात करण्यासाठी लागणारी बुद्धी आणि शक्ती प्रदान करणार आहे. या यादीतील दुसरी अत्यंत हुशार आणि प्रभावशाली रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या माझ्या प्रिय बांधवांनो, तुमची रास ही मुळातच बारकावे टिपणारी आणि शिस्तप्रिय मानली जाते. पण 2026मध्ये तुमची हीच शिस्त तुम्हाला यशाच्या सर्वोच्च शिखरावर घेऊन जाणार आहे. गेल्या काही काळात तुमच्या आयुष्यात अशा अनेक घटना घडल्या असतील ज्यामुळे तुमच्या आत्मविश्वासाला तडा गेला होता. कदाचित स्वतःच्याच माणसांनी तुमच्या प्रामाणिकपणावर प्रश्नचिन्ह उभे केले असेल. पण 2026मध्ये गुरु आणि शनीची जी अद्भुत युती होणार आहे ती तुमच्या बौद्धिक क्षमतेला एक वेगळीच उंची प्रदान करणार आहे. तुम्ही आता केवळ समस्या शोधणार नाही, तर त्या समस्यांचे कायमस्वरूपी निराकरण करणारे जगातील सर्वात हुशार व्यक्ती म्हणून ओळखले जाल. तुमच्या मनात असलेली ती सततची चिंता आणि आपण पुरेसे चांगले आहोत का, हा जो प्रश्न तुम्हाला छळत होता, त्याचे उत्तर आता तुम्हाला जगाच्या कौतुकातून मिळणार आहे. जर तुम्हाला तुमच्या बुद्धीवर आणि देवावर, तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून हाईप बटन नक्की दाबा. कन्या राशीच्या व्यक्तींना कधीकधी असं वाटते की त्यांनी केलेल्या कामाचे श्रेय दुसरेच घेऊन जातात. पण 2026मध्ये हा अन्याय थांबणार आहे. ग्रहांची स्थिती तुमच्या बाजूने न्यायाचा निकाल देणार आहे. तुमच्या विचारांची स्पष्टता पाहून तुमचे विरोधकही थक्क होतील. कुटुंबातील विस्कटलेली घरी बसवण्यासाठी तुमची बुद्धी मोलाची ठरेल. तुमची विश्लेषण करण्याची ताकद आता घराला आणि समाजाला एक नवी दिशा देईल. जेव्हा तुम्ही पूर्ण श्रद्धेने आपल्या लाडक्या देवाचे नाव कमेंट्समध्ये लिहिता, तेव्हा तुमच्या सभोवताली एक संरक्षणात्मक कवच तयार होते, जे तुमच्या बुद्धीला कधीच भ्रष्ट होऊ देत नाही. त्यामुळे कमेंट करायला विसरू नका आणि आपले नाते अधिक घट्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
आता आपण वळूया 2027व्या वर्षी तिसऱ्या आणि सर्वात शक्तिशाली बुद्धिवान राशीकडे, ती म्हणजे कुंभरास. कुंभ राशीच्या माझ्या जिवलग बांधवांनो, तुमची रास ही नेहमीच काळाच्या पुढे चालणारी मानली जाते. पण 2026मध्ये तुमची ही दूरदृष्टी जगासाठी एक चमत्कार ठरणार आहे. तुमचा राशीस्वामी शनी जेव्हा नवीन राशीत प्रवेश करेल तेव्हा तो तुमच्या बुद्धीला एक प्रकारची स्थिरता आणि परिपक्वता देईल. गेल्या काही वर्षात तुम्ही अनेक मानसिक धक्के सहन केले आहेत, अनेकदा एकटेपणा अनुभवला आहे. पण हे सर्व दुःख आता तुमच्यासाठी अनुभवाचे मोठे भांडार बनले आहे. 2026मध्ये तुम्ही अशा काही कल्पना मांडाल की ज्यामुळे तुमच्या कुटुंबाचे आणि तुमचे स्वतःचे नशीब पूर्णपणे पालटून जाईल. लोकांच्या मनात तुमच्याबद्दल जो गैरसमज होता की तुम्ही थोडे वेगळे किंवा विचित्र आहात, तो आता आदरात रूपांतरित होईल. तुमच्या बुद्धिमत्तेचा वापर करून तुम्ही घरातील आर्थिक आणि सामाजिक समस्या कशा चुटकीसरशी सोडवता हे पाहून सर्वजण चकित होतील. जर तुम्ही या मोठ्या बदलासाठी सज्ज असाल तर आत्ताच्या आत्ता व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. चॅनल सबस्क्राईब करा आणि हाईप बटन दाबून ही दैवी ऊर्जा आपल्या आयुष्यात आमंत्रित करा. कुंभ राशीच्या लोकांसाठी 2026 हे वर्ष नवीन शोधांचे आणि क्रांतीचे असेल. तुमच्या विचारांमध्ये जी एक प्रकारची सात्विकता आहे ती तुम्हाला ईश्वराच्या अधिक जवळ घेऊन जाईल. तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता आता जळून भस्म होणार आहे. तुमच्या बुद्धीला मिळालेली ही दैवी धार तुम्हाला जगातील सर्वात यशस्वी लोकांच्या रांगेत नेऊन उभे करेल. तुमच्या वाणीत आता सरस्वतीचा वास असेल, ज्यामुळे तुम्ही कोणालाही आपलेसे करू शकाल. हे सर्व शक्य होणार आहे ते केवळ तुमच्या अढळ श्रद्धेमुळे. त्यामुळे आपल्या लाडक्या दैवताचे नाव लिहायला आणि चॅनलशी जोडून राहायला अजिबात विसरू नका. माझ्या प्रिय भाविकांनो, या तीनही राशींसाठी 2026 हे वर्ष बुद्धिमत्तेचे सुवर्णयुग ठरणार आहे. पण लक्षात ठेवा, बुद्धीला जेव्हा श्रद्धेची आणि स्वामींच्या आशीर्वादाची जोड मिळते तेव्हाच जीवनाचे कल्याण होते. तुमच्या आयुष्यात आतापर्यंत खूप अंधार होता, खूप अपमान झाला असेल, पण आता तो काळ संपला आहे. ग्रहांचे हे अद्भुत बदल तुमच्या जीवनातील दुःखाचे ढग दूर करून आनंदाचा सूर्य घेऊन येणार आहेत. स्वतःला कधीच कमकुवत समजू नका, कारण तुम्ही त्या विधात्याचे अंश आहात. जर तुम्ही अजूनही हाईप बटणवर क्लिक केले नसेल तर ते त्वरित करा, कारण तुमची ही एक छोटी कृती तुमच्या आयुष्यात सकारात्मकतेचा महापूर घेऊन येऊ शकते. कमेंट्समध्ये आपल्या लाडक्या देवाचं नाव लिहून तुम्ही तुमचे नशीब स्वतःच्या हाताने लिहू शकता.
शेवटी मी इतकेच सांगेन की 2026मध्ये तुमच्या बुद्धीचा आणि तुमच्या संघर्षाचा सन्मान प्रत्यक्ष परमेश्वर करणार आहे. मकर संक्रांतीपासून सुरू होणारा हा प्रवास तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जाईल. तुमच्या कुटुंबात सुख, समाधान आणि आनंद नांदू दे, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तुमच्या बुद्धीने तुम्ही केवळ स्वतःचेच नाही तर संपूर्ण समाजाचे कल्याण करावे, हीच सदिच्छा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. लक्षात ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करणे आणि लाईक करणे हे केवळ एक तांत्रिक काम नसून ती तुमची या आध्यात्मिक परिवाराप्रती असलेली निष्ठा आहे. पुन्हा एकदा कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला आणि हाईप बटन दाबायला विसरू नका. स्वामी तुम्हा सर्वांचे नेहमीच कल्याण करोत. येणारे नवीन वर्ष तुमच्यासाठी ज्ञानाचा आणि यशाचा प्रकाश घेऊन येवो. शुभम भवतु.